सत्तावीस जूनच्या संध्याकाळी रात्री अकरा वाजता निंबूत छपरीमध्ये शहाजी काकडेंच्या घरासमोर गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये फलटणच्या ज्ञानज्योत करिअर अकॅडमीचे मालक, संचालक आणि बैलगाडा मालक रणजीत निंबाळकर सर यांना गोळी लागून ते गंभीर जखमी झाले. त्यांना बारामती आणि बारामतीतून पुढे रुबी हॉल क्लिनिकला दवाखान्यात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावरती तातडीची शस्त्रक्रिया देखील झाली, परंतु उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी खुनाचं कलम दाखल केलं आणि आता आज म्हणजे जवळपास चार जुलै रोजी संध्याकाळी ज्यांची पोलीस कोठडी संपत होती त्या गौतम काकडे आणि त्याच्या तीन सहकाऱ्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यांना आज न्यायालयीन कोठडी न्यायालयानं मंजूर केली. दोन दिवसापूर्वीच शहाजी काकडे आणि गौरव काकडे यांना एक दिवसाची अतिरिक्त दिलेली पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांनाही न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. म्हणजे या प्रकरणातील सहा जणांना आता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. आता न्यायालयीन कोठडी दिल्यामुळं प्रश्न संपतायत का? तर आज न्यायालयीन कोठडी देताना जो युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये फिर्यादी पक्षाच्या वतीनं, सरकार पक्षाच्या वतीनं यामध्ये कटाच्या गुन्ह्याचं कलम वाढवावं अशा स्वरूपाची मागणी न्यायालयात करण्यात आली. यामध्ये दोन्ही बाजूचा युक्तिवाद झाला आणि न्यायालयानं गौरव काकडे, गौतम काकडे आणि त्याच्या इतर सहकाऱ्यांना आज न्यायालयीन कोठडी दिली. त्यांची पोलीस कोठडी संपुष्टात आली. हा पूर्णपणे प्रकार किंवा हा पूर्णपणे गुन्हा हा कट होता असं फिर्यादी पक्षाचं म्हणणं आहे. हे जाणीवपूर्वक होतं असंही म्हणणं आहे. आता इथून पुढचा तपास हा तांत्रिकदृष्ट्या होईल असं सांगितलं जात आहे. तांत्रिकदृष्ट्या म्हणजे काय, तर याच्यामध्ये जे कलमं लावलेली आहेत गुन्ह्याची भारतीय न्याय संहितेनुसार, ही कलमं अशाच प्रकारची आहेत की भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे सात, तीनशे दोन, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे बावन्न, शस्त्र अधिनियम पंचवीस आणि तीन आणि त्यानंतर खुनाचा पुरावा नष्ट केला म्हणून शहाजी काकडेंवरती एक वेगळं कलम लावलं होतं, ते होतं दोनशे एक. अशा स्वरूपाची सगळी कलमं यामध्ये समाविष्ट आहेत. या कलमानुसारचा तांत्रिक तपास पोलीस करतील. यामध्ये कदाचित सी डी आर म्हणजे आरोपींच्या आणि फिर्यादीच्या दरम्यान किंवा मृत्यू पावलेल्या रणजित निंबाळकरच्या दरम्यान काही संभाषण झालं होतं का, त्याचबरोबर आरोपींचं इतर कोणाशी अशा स्वरूपाचं काही संभाषण झालं होतं का, याचाही तपास पोलीस करू शकतात. या तपासाला अवधी आहे.
परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये अजूनही तांत्रिक तपास शिल्लक राहिलेला आहे, कारण खरं तर या सगळ्या घटना घडल्यानंतर पोलिसांचं काम सुरू होतं ते तपासाचं, आणि तपास हा दोन दिवसाचा नसतो, तपास अनेक दिवसाचा चालत राहतो. त्यामुळं याच्यामध्ये जेव्हा तांत्रिक तपास सुरू होईल आणि जर काही आढळलंच तर यामध्ये कटाच्या गुन्ह्याचा वाढीव कलमाचा सुद्धा भाग येऊ शकतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातंय. अर्थात हा झाला तपासाचा भाग, पोलिसांच्या तपासात हस्तक्षेप करण्याचा प्रश्नच नाही. परंतु या निमित्तानं या खटल्यातील, या गुन्ह्यातील साऱ्या आरोपींना आता पोलीस कोठडी संपून न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. आता न्यायालयीन कोठडीनंतर त्यांच्या प्रत्येक सुनावण्या होतील आणि या दरम्यानच्या काळात पोलीस त्यांचा उर्वरित राहिलेला तपास पूर्ण करतील. यामध्ये अनेक गोष्टी असतील, जसं की व्यवहाराचा भाग, व्यवहारातलं संभाषण, त्या संदर्भातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, फॉरेन्सिक लॅब अशा अनेक विविध मुद्द्यांवरती हा तपास पोलिसांचा पुढे जात राहील. या निमित्तानं एक लक्षात आलेलं आहे की बैलगाडा मालकांची आता आग्रहाची मागणी होऊ लागलेली आहे की दहा लाखाच्या पुढचे व्यवहार असतील तर ते पारदर्शी स्वरूपात व लिखित स्वरूपात आता पुढे आले पाहिजेत. फक्त विश्वासाचा प्रश्न नाही, दोन्हीही विश्वासातीलच होते या घटना घडायच्या अगोदर. घटना घडायच्या अगोदर रणजित निंबाळकर देखील काकडेंचे कौतुक करत होते आणि काकडे देखील निंबाळकरांचे कौतुक करत होते, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पैशाचा विषय येतो तेव्हा बऱ्याच गोष्टी अनाकलनीयरित्या घडून जातात. अशा कोणत्याही घटना घडू नयेत आणि यापुढील काळात बैलगाडी क्षेत्र, शर्यत क्षेत्र हे निर्धोक राहावं, परस्पर विश्वासाचं, परस्पर सामंजस्य राहावं अशा स्वरूपाची मागणी आता गावोगावचे बैलगाडा शर्यत प्रेमी, बैलगाडा शर्यत मालक, बैलगाडा शर्यतीचे आयोजक यांच्यामधून होऊ लागले आहे. एकूणच या व्यवहारामध्ये पारदर्शकता आली पाहिजे हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आता समोर येऊ लागला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या घटनेला पाच ते सहा दिवस उलटून गेल्यानंतरही अजूनही ती चर्चा कायम आहे.